प्रिय मित्रांनो, आज मंगळवार 20 ऑगस्ट आणि आजच्या दिवशी परमेश्वर यहेज्केल संदेष्टाला बोलावतो आणि सोर प्रांतात पाठवतो, कारण सोर प्रांतातला हा जो अधिपती आहे तो खूप हुशार आहे, बुद्धिमान आहे आणि त्याने पुष्कळ धनसंपत्ती आणि पैसा, सोनं नाणं मिळवलेलं आहे. मात्र तो स्वतः फार स्वार्थी आहे. तो दुसऱ्यावरती अधिकार आणि सत्ता चालवतो आणि स्वतः आपली संपत्ती वाढवतो. परंतु त्याला संदेश देण्यात येत आहे की त्याची सगळी संपत्ती आता नष्ट होणार आहे, कारण परकीय लोक त्याच्यावरती हल्ला करतील आणि त्याची सगळी संपत्ती काबीज करतील, कारण तो स्वतः खूप स्वार्थी आहे, खूप गर्विष्ठ आहे आणि लोकांवरती सत्ता आणि अधिकार चालवतो आणि त्यामुळे तो सत्ताधीश बनलेला आहे. परंतु तो परमेश्वराला मानत नाही आणि परमेश्वराची नीतिमत्ता मानत नाही, म्हणून परमेश्वर त्याला शिक्षा करणार आहे. आणि असा हा संदेश तो यहेज्केलला देतो आणि यहेज्केल जाऊन त्याला तो संदेश देतो. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, शुभवर्तमानात देखील प्रभू येशू ख्रिस्त श्रीमंताविषयी बोलताना आपल्याला दिसतो. कारण जेव्हा शिष्य येशूला विचारतात की हा श्रीमंत मनुष्य जो स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकत नाही, मग स्वर्गाच्या राज्यात प्रवेश कुणाचा होणार? प्रिय मित्रांनो, हा माणूस जो प्रभू येशूकडे होता त्याला ह्या जगामध्ये आणि पलीकडे सार्वकालिक जीवन मिळवायचं होतं, परंतु त्याच्याकडे खूप संपत्ती होती. जेव्हा येशूने त्याला सांगितलं की तुझ्याकडे असेल नसेल ते गोरगरिबांना दे आणि तू त्यांच्यावरती प्रेम कर, तेव्हा तो निघून गेला, कारण त्याच्याकडे पुष्कळ संपत्ती होती आणि तो संपत्ती दुसऱ्यांना द्यायला तयार नव्हता. आणि त्यावेळी येशूने सांगितलं की एखादा मनुष्य स्वर्गात जाणं किती कठीण आहे, कारण एखादा उंट सुईच्या नाकातून जाईल, परंतु श्रीमंत मनुष्य स्वर्गात जाऊ शकणार नाही. आणि अशा वेळेला प्रभू येशू ख्रिस्त त्यांना संदेश देतो की जे श्रीमंत आहेत आणि दुसऱ्यांना आपली संपत्ती वाटू शकत नाही, गोरगरिबांचा विचार करत नाही, समाजामध्ये समता हा विचार करत नाही, अशा लोकांना कदाचित स्वर्गाच्या राज्यात प्रवेश मिळणार नाही.
परंतु देव परमेश्वर ठरविल, कारण परमेश्वर सर्वसमर्थ आहे आणि त्याला सगळं ठाऊक आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये प्रभू येशू ख्रिस्त जो काय सांगतो आहे की देवाला शक्य आहे, देवाला वाटलं तर कदाचित त्याला क्षमा करेल, परंतु त्याची वृत्तीच अशी असेल की तो समाजामध्ये कुणालाही मदत करू शकत नाही, मीच श्रेष्ठ आणि मीच अधिकारी आणि मला सगळं काही कळतं, या प्रवृत्तीची जी माणसं आहेत ती स्वर्गात कधीच जाऊ शकत नाही.